हाय, हॅलो, नमस्कार तुम्हा सर्वांना. आज सकाळचं घरातलं काम उरकल्यावर म्हटलं चला आळंदीला माऊलींचं दर्शन घेऊन यावं. तर मग आम्ही आळंदीला गेलो. आळंदीची आता कार्तिकी एकादशीला यात्रा असते, 15 तारखेला एकादशी आहे. तर त्याच्यामुळे आत्तापासूनच खूप गर्दी वाढायला लागली आहे आळंदीमध्ये. माऊलींच्या कळसाचं दर्शन घेऊन इथे पायरीजवळ आलो आम्ही. श्री गुरु हैबतराव बाबा पायरीचं दर्शन घेऊन आम्ही मंदिरामध्ये प्रवेश केला आणि म्हटलं चला नेहमीप्रमाणे थोडंसं सभामंडपामध्ये बसावं, कारण तिथे नेहमी हरिपाठ चालतात किंवा कीर्तन चालतं, प्रवचन चालतं, त्याच्यामुळं आम्ही थोडं तिथे बसलो. तर आज वेगळंच दृश्य पाहायला मिळालं. तिथे एक छोटा वारकरी होता पहा, छानपैकी नेहरू कुर्ता धोतर घातलेलं आणि मोठी माणसं जसं टाळ वाजवत होते त्यांचंच अनुकरण करत होता तो मुलगा. धन्य ते आईबाप जे लहानपणापासून असं शिक्षण त्याला देत आहेत. बिलकुल तो मुलगा लाजत नव्हता, काही नव्हता. आणि पहा किती छानपैकी उड्या मारतोय पहा. उड्या म्हणजे हे पूर्णपणे ते अभंगामध्ये तल्लीन झालेलं आहे आणि हातामध्ये त्याच्या टाळ आहेत छोटेसे. नाचता नाचता तो टाळ पण वाजवतोय पहा, किती छान वाजवतोय पहा टाळ.